राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
चला, तुझे संगती झाली आमुची निश्चिंती. तुकोबाराय म्हणतात की हे कृष्ण कन्हैया, तुझ्या संगतीमध्ये आम्हाला जीवनामध्ये जीवनमुक्तीचं विलक्षण अशा प्रकारचं सुख प्राप्त झालं. काहीही चिंता राहिली नाही. चिंता बर का, चिता नाही, कारण चिता आणि चिंता फक्त अनुस्वाराचा फरक आहे, एका बिंदूचा. चिता चिंता समाख्यता बिंदू मात्र विशेषतः. सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. निर्जीव देहाला काय जाळते? चिता जाळते. आणि सजीव देहाला चिंता जाळते, हे का नाही? चिता माणसाला एकदाच जाळते, अग्नी माणसाला एकदाच जाळतो, परंतु चिंता माणसाला ही पावलं पावली जाळत असते. आणि म्हणून चितेपेक्षा चिंता ही फार वाईट असते, है का नाही? चिंतेने मनुष्य काय होतो? क्रूश होतो, है का नाही? कंसाला चिंता लागली होती, कृष्ण मला मारण्याकरता येईल, कृष्ण मला मारणार आहे. चिंतेने कंस कसा झाला होता? उदबत्ती छाप, मरतुकडा झाला होता. आणि म्हणून चितेपेक्षा चिंता ही फार वाईट आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्हाला अशी चिंता राहिली नाही, आम्ही निश्चिंत झालो. संसारामध्ये मनुष्य सारखी चिंता करत राहतो. तुकोबाराय म्हणतात नित्य उठवून या खावयाची चिंता, आपुल्या तो हिता नाठविशी. विठाल विठाल. हो, या संसारामध्ये प्रत्येक माणसाच्या पाठीमागे चिंता आहे. चिंता नाही असा एकही मनुष्य तुम्हाला सापडणार नाही खऱ्या भगवंताच्या भक्ताशिवाय, बरं का? फरक फक्त एवढाच आहे, जी तुम्हाला चिंता असेल ती मला नसेल, जी मला चिंता असेल ती तुम्हाला नसेल, जी तुम्हाला मला चिंता असेल ती चिंता इतरांना नसेल, जी चिंता इतरांना असेल ती चिंता तुम्हाला मला नसेल. या जन्म मृत्यूच्या संसारामध्ये कुणाला कशाची चिंता, तर कुणाला कशाची चिंता. संसारिकाला खाण्याची चिंता आहे, ऐकताना लक्षपूर्वक, संसारिकाला खाण्याची चिंता आहे, आज हे खाल्लं उद्या काय खावं. गरीबाला आहे का नाही, गरीबाला काय खावं ही चिंता, आणि श्रीमंताला काय काय खावं ही चिंता, ही संसारिकाची चिंता. विठाल आहे विठाल. हो, लक्षपूर्वक ऐका, मुमुक्षुलाही चिंता असते, पण मुमुक्षुच्या चिंतेचा विषय वेगळा आहे. ऐकताय ना लक्षपूर्वक? संसारिकाला संसार वाढविण्याची चिंता असते, तर मुमुक्षुला स्वतःच्या उद्धाराची चिंता असते. जगद्गुरु तुकोबाराय गळ्यामध्ये विणा घ्यायची, हातामध्ये चिपुळ्या घ्यायचे आणि आपल्या देहू या गावाला गावातल्या आपल्या देहू या गावातल्या प्रत्येक माणसाला विचारायचे, उसाला तोड कशी येईना, कापसाला भाव कसा मिळेना, चांगला पाऊस कसा पडेना, पोरीचं लगीन कसं होईना, लोक आश्रमाला पैसे कसे देईना, हेच विचारायचे ना बेलगावकर मंडळी, हेच विचारायचे. जागे आहात ना तुम्ही? मग काय विचारायचे?
पुसावेसी हेची वाटे, पुसावेसी हेची वाटे.
तुकोबाराय विचारायचे, पुसावेशी हेची वाटे, जे जे भेटे तयाशी देव कृपा राखील. काय हे खंडईल कर्म, किंवा काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन. करा समाधान चित्त माझे. मुमुक्षुला स्वतःच्या उद्धाराची चिंता असते, परंतु भगवंताचे जे खरं खरे.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.